मी नसीर शेख आणि मला हाताचा आणि मानेचा त्रास होत होता. यांचे व्हिडिओ मी ग्रुपवर पाहत होतो, परंतु मी आळेफाट्याला ड्युटीवर असल्यामुळं मला काही तिकडून सुट्टी भेटत नव्हती. आत्ता सुट्टीत मी इकडं आल्यानंतर त्यांच्याकडं आलो आणि त्यांना सांगितलं की असा प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी त्रास मला असा बसण्याचा होत होता आणि हा जो हात मी आत्ता हाताची घडी घातली अशी मला घालता येत नव्हती, कारण खूप मुंग्या येत होत्या.
तर प्रॉब्लेम काय वाटत होता, जास्त त्रास काय होत होता?
आणि आता त्यांनी ट्रीटमेंट केल्यानंतर मला एक दहा ते पंधरा मिनटात थोडासा म्हणजे पन्नास टक्के फरक जाणवला आहे.
आता हाताची घडी घालता येते समजा.
आणि हा हाताची आता घडी घालता येते मला.
तर किती मिनिट किती मिनिटाचा ट्रीटमेंट होता
एक दहा मिनटाचं ट्रीटमेंट दिलं तुम्ही मला.
तुम्हाला?
आता हे मला एक दीड महिन्यापासून हा प्रॉब्लेम चालू होता.
अच्छा, तर आता बरं वाटतंय समजा.
आता बरं वाटतंय.
तर दुसऱ्या पेशंटसाठी काय काय सांगू इच्छिता तुम्ही?
दुसऱ्या पेशंटसाठी असं सांगू इच्छितो की जे माझ्यासारखे पेशंट आहेत किंवा इकडं तिकडं जातात, दवाखान्यात पैसे घालतात, परंतु आयुर्वेदिक जे असतं, हे निसार तांबोळी डॉक्टर जे आहेत जे नॅचरल करतात, तर त्यांनी यांच्या दवाखान्याला एकदा अवश्य भेट द्यावी आणि स्वतः अनुभव पाहावा.
ठीक.